हाय फ्रेंड्स, कसे आहात? होप सो सर्वजण मजेत असतील. तर आज आम्ही चाललोय हनीबी पार्कला, पिंपळगाव बसवंत येथे.
तर फ्रेंड्स, आम्ही आता आग्रा हायवेला आहेत आणि चाललो आहे आता ओझर रोडने पिंपळगाव बसवंत येथे. आता फायनली आपण पिंपळगाव बसवंत Honeybee Park येथे पोचलेलो आहोत. चला आता आपण बघूया हनीबी पार्कमध्ये काय काय आहे ते. दक्षची स्कूल ट्रिप आली होती येथे, तर आम्ही दक्षला पाठवलेलं नव्हतं स्कूल ट्रिपमध्ये, कारण त्याची तब्येत तेव्हा बरी नव्हती. तर म्हटलं चला आता त्याचे सगळेच फ्रेंड फिरून आले तिथे, तर आपणही जाऊन येऊ. मग आम्ही त्याला घेऊन आलो इकडे. बघा किती सुंदर आहे, खूप छान बनवलेला आहे हा पार्क.
हे बघ बाळा, इकडे बघ.
हा बस तिथं.
फिश आहे का त्याच्यात? फिश आहे. हे बघ तिकडे फिश आहे बघ.
इकडनं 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 जास्त, इकडनं जास्त. बाळा इकडे बघ, छोटे छोटे कसे.
बघ किती छान फिश आहे.
ॲडव्हर्टाईज चालू आहे त्यांची. एकदा ॲडव्हर्टाईज झाली का मग बघितलं.
दक्षसोबत मीही झोका खेळले थोडासा. खूप दिवसानंतर आज पहिल्यांदाच झोक्यावर बसली होती, खूप छान वाटलं. आणि दक्ष तर माझा एवढा हॅपी झाला आणि मध्ये मध्ये म्हणे, मम्मा तू खेळू नको, मलाच खेळू दे. तुम्हाला Honeybee Park कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्या दक्षला झोका खेळायला खूप आवडतं, म्हणजे सर्वच मुलांना आवडतो. बघा किती आनंदी तो. दुसरं काय बघायचं नाही पार्कमध्ये, त्याला फक्त झोकाच खेळायचा आहे आता. तर चला फ्रेंड, आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.